केली वेगळ्या पद्धतीने अशी भाजी की त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा वापर न करता आपण हावरी टाकून भाजी कशी केली हा व्हिडिओ नक्की बघितला तर तुम्ही पण अशी गावाकडची पारंपरिक पद्धतीने भाजी बनवू शकतात. बटाट्याची एकदम छान आणि घट्ट झालेली आहे, भरपूर मोठ्या प्रमाणावर तरी पण दिसते आपल्याला. एकदम घरच्या घरी कमी साहित्यामध्ये झटपट भाजी बनवायची असेल तर हा व्हिडिओ आजींचा नक्की बघा. नमस्कार सर्वांना, आज आजी करणार आहे सरभरीत अशी पिवळी छान भाजी, एकदम गावाकडची चव चुलीवरती करणार आहे. आजींचा अनुभव 60 वर्षांचा आहे, तुम्ही पाहतच राहशाल अशी भाजी करणार आहे एकदम कमी साहित्यामध्ये व झटपट. तुम्हाला टाईम झाला असेल तर अशी भाजी तुम्ही करू शकतात कमी वेळेमध्ये. आता येथे बटाटे चिरून घेतलेले आहे त्यांनी मोठमोठे. चुलीवरती आता पाणी तापतंय आणि या ठिकाणी आपली खिचडी भिजत ठेवलेली आहे. आता बाबांसाठी ते दुपारी खिचडी करणार आणि त्यांनी आता बटाट्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण की बटाट्याला माती बिती लागेल असते ना, ती स्वच्छ निघण्यासाठी ना पाणी टाकून घेतं आणि चोळून घ्यायचे, माती निघली पाहिजे लवकरात लवकर त्यांची. आता भाजीसाठी आपल्याला बटाट्याच्या भाजीसाठी आता आजी ना खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घेत आहे, येळ्याने चिरून घेत आहे, म्हणजे मिक्सरला पण दुखापत नाही झाली पाहिजे ना, असं बारीक खोबरं कापून घ्यायचं तुम्हाला. त्याच्यानंतर शेंगदाण्याची आपली छान अशी भाजी होणार आहे. शेंगदाणे, धने, अजून हळद टाकून सर्व मसाला ताजा ताजा तयार करतात आणि लगेच भाजी बघा कशी करतात ते. आजीने आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जवळजवळ 1.5 चमचे धनं टाकलेले आहे, खोबऱ्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे आणि इथे 8-10 मिरच्या आपल्या लाल ते आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे. शेंगदाणे न टाकता ही भाजी आपली तीळ म्हणजे खुरासणी घालून, हा ना आजी, ते काय म्हणतात त्याला, हावरी टाकून अशी शेंगदाणे न घालता हावरी घालून भाजी करणार आहे एकदम छान अशी वेगळ्या पद्धतीने. आता हावरी घालून बघूया कशी भाजी होते आपली बटाट्याची. आता पहिल्यांदा त्यांनी खोबरं बिबरं कट करून घेतलेलं आहे. या ठिकाणी पाणीमध्ये बटाटे टाकून स्वच्छ धुण्यासाठी ठेवलेले आहे आणि किंचित आता मसाल्यामधून हळद टाकलेली आहे त्यांनी मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि इकडे आता चांगली परतून द्यायची आपल्याला हावरी. हावरी चांगली आपल्याला जाळावरती चांगली लाल परतून द्यायची, मग त्याच्यानंतर काढून घ्यायची आणि ती मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून आणायची.
या काय करता पिवळं करता
तीळ काढून घेतलेले आहे आता आजीने एका प्लेटमध्ये. लगेचच आता चुलीवरती आपली कढई ठेवलेली आहे आणि कढई चांगली गरम झाल्यानंतर ना ते लगेचच तेल टाकताय. 2.5-3 उघड्या तेल टाका. अशी 4 ते 5 माणसापुरती आपली बटाट्याची शेंगदाणे न घालता हावरी घालून बघा कशी भाजी होती. आणि 1 चमचा घ्यायचा आहे आपल्याला कांदा कोथिंबीर मसाला, एकाचा घ्या नाही तर घरी बनवतात काही, तशी आपल्याकडं उपलब्ध असेल तसं साहित्य टाका. आणि आता बटाटे सोडलेले आहे कढईमध्ये.
बदल गेली काय?
बटाटे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता कढईमध्ये टाकलेले आहे. तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये चांगले परतून द्यायचे बघा आणि पाणी टाकून शिजत ठेवायचे. 1.5 चमचा मीठ घेतलेलं आहे, ते पण टाकलेलं आहे. पाणी टाकून आता शिजत ठेवणार आहे. 5 ते 10 मिनिटं चांगले शिजले का बटाटे, मग कालवण बघा कसं घालताय भाजी आपली गावाकडची बटाट्याची. आता पाणी टाकून ना ते टाकताय याच्यामध्ये, कढईमध्ये पाणी टाकणार बघा शिजण्यासाठी बटाट्यांना. चांगले आपल्याला थोडे वेळ शिजून द्यायचे आहे. झटपट आजींचं म्हणणं असं, झटपट जाळ लावला तर 5 ते 10 मिनिटातच मेणावानी शिजतात ते. आता प्लेट ठेवलेली आहे म्हणजे लवकरात लवकर शिजून होईल. त्याच्यानंतर आजी लगेचच इथं आपलं मसाला बारीक करून आणणार. आजीने आता वाफ काढली, बघूया शिजले का नाही बटाट्याची. पाहिजे
मग गाळ झालं रे.
मेणावानी शिजले हा ना आजी. लगेचच बघा कशी भाजी घालता येते आता. हे बघा याच्यामध्ये हावरी, धन, हळद थोडीशी आणि खोबरे, मिरच्या, लाल मिरच्या, बिना शेंगदाण्याची भाजी बघूया कशी घट्ट घट्ट होते. खायला पण खूप छान लागणार. एकदम वेगळ्या पद्धतीने आपली भाजी चालू आहे आता आजींच्या हाताची. त्याच्यामुळं बघत जा आजींच्या व्हिडिओ, वेगवेगळ्या ट्रिक सांगत असतात, जुन्या पारंपरिक पद्धतीने भाजी बनवतात.
खूप शेंगदाणे निघाले.
हावरी घातली हा ना. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी वाढवत आहे जेणेकरून 4 ते 5 माणसं पुरती भाजी दिवसभर पुरली पाहिजे ना. आता सकाळचा टाईम असतो हा ना आजी, कारण की एका भाजी आपल्याला 2 टाईम जेवावं लागतं. इथे शेंगदाणे फोडून घेतलेले आहे. चुलीवरची आपली भाजी चालू आहे बघा. जवळजवळ ही भाजी आता चुलीवरती आपल्याला फक्त 5 ते 10 मिनटं उकळून द्यायची, म्हणजे त्याच्यातला आरक उतरतो. आता आजी थोडं पाणी वाढवून टाकताय. भरपूर तरी येणार चव आहे अशी दिसत असेल, पण चव तिला भरपूर आहे. उकळून देऊ आपण 5 ते 10 मिनटं. भाजीला भरपूर चांगली उकळी आलेली आहे आपली बटाट्याला. शेंगदाण्याचा वापर न करता आपण हावरीचा वापर केला होता, तरी पण तुम्हाला खाली उतरली का भाजी आपली, खाली घेतली का कड्या मग दाखवतो, तरी पण भरपूर दिसते. आता वाफामुळे आपल्याला दिसत नाही, पण आजींचं लगेचच इकडं पीठ मळायचं काम चालू आहे झटपट. चपाती आणि बटाट्याची मिक्स भाजी गावाकडची, बघूया कशी लागते. तरी पण आली बघू शकतात. अशी छान भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. मिळवा पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.